नमस्कार. आज आपण Sudhir Kadam यांच्या बियॉन्ड मेडिओक्रिटी या पुस्तकातील एका महत्त्वाच्या प्रकरणावर बोलतोय. आठवं प्रकरण आहे चक्रातून मुक्तता, म्हणजे Breaking Free from the Cycle. यात एक खूप खोल संकल्पना मांडली आहे, विश्वचेतना, युनिव्हर्सल कॉन्शियसनेस ज्याला म्हणतात. लेखक त्याला ब्रह्मण असं म्हणतात. ही एक अशी शाश्वत, न बदलणारी शक्ती आहे जी आपल्या रोजच्या अनुभवांच्या पलीकडची आहे.
हो, अगदी. आणि यातून एक फार महत्वाचा विचार मिळतो मला वाटतं. आपण अनेकदा काय करतो की बदलांना कंट्रोल करायला बघतो. पण हे प्रकरण सांगतं की बदलावर नियंत्रण मिळवण्यापेक्षा त्या बदलाच्या मधून स्पष्टता म्हणजे क्लॅरिटी मिळवणं जास्त महत्वाचं आहे. जेव्हा आपलं लक्ष या काय म्हणतात त्याला, चिरंतन सत्यावर केंद्रित होतं, तेव्हा क्षणिक गोष्टींमधली ओढ आपोआप कमी होते.
बरोबर. म्हणजे खरी स्थिरता बदलाला थांबवण्यात नाहीये, तर त्यातूनच एक प्रकारची मानसिक स्पष्टता मिळवण्यात आहे.
हां, खरी स्थिरता बदलावर नियंत्रण मिळवण्यात नाही, तर बदलातून स्पष्टता मिळवण्यात आहे, हे अगदी महत्वाचं.
आणि हे प्रकरण आहे ना, आयुष्यातल्या मोठ्या स्थित्यंतरांबद्दल म्हणजे ट्रान्झिशन्सबद्दल पण बोलतं.
हो, लाईफमधले मोठे बदल.
अगदी. जसं की जवळच्या व्यक्तीचं जाणं किंवा समजा नात्यातला दुरावा, अपघात, आजारपण. हे सगळे मोठे टर्निंग पॉइंट्स असतात.
हो, हे आपल्याला एका नव्या वास्तवात आणून सोडतात. आणि यातली एक गोष्ट मला खूप विचार करायला लावणारी वाटली, की आपले शेवटचे विचार, म्हणजे मृत्यूच्या किंवा एखाद्या मोठ्या बदल्याच्या क्षणी आपण कशावर फोकस करतो ते आपली पुढची दिशा ठरवतात म्हणे.
अगदी. खूप खोल विचार आहे हा. आणि गंमत म्हणजे हा विचार फक्त वैयक्तिक आयुष्यापुरता नाहीये, व्यवसायाच्या जगात पण हे तितकंच लागू होतं.
कसं काय? म्हणजे बघा ना, जुन्या स्ट्रॅटेजीज किंवा जुने झालेले बिझनेस मॉडेल्स त्यांना कवटाळून बसण्याऐवजी सोडून देणं हे नुकसान नसतं खरं तर. उलट ते वाढीसाठी नवीन संधी निर्माण करतं. जे कंपन्या किंवा लोक बदलाला स्वीकारायला शिकतात तेच तर पुढे जातात, विकसित होतात. खरं तर शेवट म्हणजे बाहेर पडण्याचा मार्ग नाही, ते निर्मितीच्या पुढच्या टप्प्याचं आमंत्रण आहे.
बरोबर. मग प्रश्न येतो की या बदलातून जायचं कसं? पुस्तकात मुक्तीचे वेगवेगळे मार्ग सांगितले आहेत, भक्ती, ज्ञान, कर्म.
हो.
पण लेखक म्हणतात की तुम्ही कुठलाही मार्ग निवडा, त्या पद्धतीपेक्षा तुमची मानसिकता म्हणजे माइंडसेट जास्त महत्वाची आहे.
अगदी बरोबर. तुमचा हेतू काय आहे, इंटेन्शन ज्याला म्हणतो आपण, तुम्ही कशाला महत्त्व देता, तुमचं अंतिम ध्येय काय आहे आणि त्या ध्येयासाठी तुम्ही काय सोडायला तयार आहात, ह्याच गोष्टी दिशा ठरवतात.
हे खूप मूलभूत वाटतं नाही का?
म्हणजे सगळा पाया इथेच आहे.
नक्कीच. कारण शेवटी सगळा खेळ इंटेन्शनचा आहे. आणि याच संदर्भात पुढे पूर्ण समर्पणाबद्दल पण सांगितलं आहे. टोटल डेडिकेशन म्हणजे जे काही तुमचं उच्च ध्येय असेल त्यासाठी पूर्ण एकाग्रता हवी. अनडिवायडेड अटेन्शन. अर्धवट किंवा विचलित मनाने काही साधत नाही.
खरंय.
आपल्या रोजच्या जगण्यात याचा अर्थ काय, तर ज्या गोष्टी खऱ्या अर्थाने महत्वाच्या आहेत त्यांच्यावर आपलं सर्वस्व केंद्रित करणं.
आणि आजच्या जगात हे किती कठीण आहे. म्हणजे सतत काही ना काही आपलं लक्ष वेधून घेत असतं, फोन, नोटिफिकेशन्स.
हो ना.
पण हे खरंय की जेव्हा आपण पूर्णपणे एखाद्या कामाला किंवा एखाद्या विचाराला, तत्वाला वाहून घेतो, तेव्हाच काहीतरी विलक्षण घडतं. नाहीतर नुसते विचार हवेतच राहतात.
बरोबर.
वचनबद्धतेशिवाय विचार म्हणजे केवळ क्षमता. वचनबद्धता त्याचं रूपांतर प्रगतीमध्ये करते.
अगदी. आणि स्थित्यंतरांमधून जाणीवपूर्वक कसं पार व्हावं यावर पण एक सुंदर विचार आहे. अग्नी, प्रकाश, दिवस अशा नैसर्गिक चक्रांच्या प्रतीकांमधून लेखक सांगतात की स्थित्यंतराच्या क्षणी तुमची जाणीवेची स्थिती म्हणजे स्टेट ऑफ कॉन्शियसनेस कशी आहे यावर तुमचा पुढचा प्रवास अवलंबून असतो.
अच्छा, म्हणजे?
म्हणजे व्यवसायाच्या भाषेत बोलायचं झालं तर तुम्ही एखादी जबाबदारी कशी सोडता किंवा एखादा प्रोजेक्ट कसा संपवता यातच तुमच्या पुढच्या सुरुवातीची बीजं पेरलेली असतात.
अरे वा, म्हणजे आपण गोष्टी जशा संपवतो तसंच त्या पुन्हा सुरू करतो.
<laughs> आपण गोष्टी जशा संपवतो तशाच त्या पुन्हा सुरू करण्याची पद्धत ठरते. हा विचार खूप आवडला.
हो ना.
हाच विचार पुढे एका एंटरप्रेन्योरियल फ्रेमवर्कमध्ये मांडला आहे. म्हणजे एंटरप्रेन्योरियल फ्रेमवर्क, बाजारात सतत बदल होत असतात, कंपन्यांना त्यानुसार बदलावं लागतं. इथे जुळून घेणं, अडॅप्टेबिलिटी आणि मूळ ध्येयांवर ठाम राहणं, स्टेबिलिटी, यात बॅलन्स साधणं महत्वाचं ठरतं.
यात दोन प्रकारचे बदल ओळखायला सांगितले आहेत. एक म्हणजे चक्रीय बदल, सायक्लिकल चेंज, जे येतात आणि जातात, जसं मागणीतले हंगामी चढउतार. आणि दुसरे म्हणजे संरचनात्मक बदल, स्ट्रक्चरल चेंज, जे बाजाराचे किंवा उद्योगाचे नियमच बदलून टाकतात, जसं एखादं नवीन तंत्रज्ञान आल्यावर होतं.
बरोबर. आणि यशस्वी उद्योजक किंवा कंपन्या हेच तर करतात. त्यांना हे कळतं, जे रणनीतिक टॅक्टिकल आहे ते बदला, जे कालातीत आहे त्याचे रक्षण करा. म्हणजे काय बदलायचं? प्रोडक्ट्स, मार्केटिंगच्या पद्धती, तात्पुरत्या स्ट्रॅटेजीज. आणि काय टिकवून ठेवायचं? मूळ विजन, कंपनीची मूल्य, ग्राहकांशी असलेलं नातं.
अगदी. ॲपलचं उदाहरण नेहमी दिलं जातं यासाठी. टेक्नॉलॉजी कितीही बदलली.
हो, पण त्यांचा तो साधेपणावरचा, सिम्प्लिसिटीवरचा भर किंवा ते डिझाईनवरचं प्रेम, ते कायम राहिलं. ती त्यांची कालातीत मूल्य आहेत.
बरोबर. तर या सगळ्या चर्चेतून एक महत्त्वाचा प्रश्न उरतो असं मला वाटतं. बदल होणारच आहेत आणि त्या बदलांमध्ये काय टिकवायचं आणि काय बदलायचं हे ओळखणं गरजेचं आहे, हे सगळं मान्य.
पण जेव्हा प्रत्यक्ष निर्णय घ्यायची वेळ येते, विशेषतः जेव्हा दबाव असतो, वेळ कमी असतो, तेव्हा आपले वैयक्तिक पूर्वग्रह, आवडीनिवडी बाजूला सारून ही अचूक निवड करण्याची क्षमता, ही विवेकबुद्धी, डिसर्नमेंट नक्की कशी विकसित करायची, हा एक मोठा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?